पवारांना पाडण्याची ऐतिहासिक संधी सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतरही शिवतारे ठाम. बारामतीत माजी मंत्री विजय शिवतारे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटल्यानं महायुतीत शिंदेंची मोठी गोची झाली आहे. मुख्यमंत्र्यांकडून विजय शिवतारे यांना समजवण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र बारामतीत अपक्ष म्हणून निवडणूक लढणार म्हणजे लढणार या भूमिकेवर शिवतारे ठाम राहिलेत. यातच आज वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतरही विजय शिवतारे आपल्या भूमिकेवर ठाम राहिला असल्याची त्यांनीच प्रतिक्रिया दिली. पवारांना, विशेषतः अजित पवारांना कोणालाही विरोध करण्याची हिंमत नाही. सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता निर्माण झाली आहे, ती तोडण्यासाठी मला उभं राहणं ही जनतेची इच्छा असल्याचं मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं. बारामती मतदारसंघातील गणित तसेच निकालही सकारात्मक येईल असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की आपल्याला युतीचा धर्म पाळावा लागेल, त्यावर मी आपल्या शब्दाबाहेर नाही, परंतु जनतेचा शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना विचारूनच ठरवणार आहे. पवारांना पराभूत करण्याची ऐतिहासिक संधी मला सोडायची नाही, असंही विजय शिवतारे म्हणाले. फक्त निवडणुकीकरता पुरंदर तालुक्याला 25,000 रुपये कोटी दिले, मात्र इतर तालुक्यांना अजित पवारांनी काहीच दिलं नाही. महाविकास आघाडीत असतानाही अजित पवारांनी अशा पद्धतीने काम केलं. यातच पैसे वाटून पक्ष वाढवण्याचा प्रकार अजित पवारांनी केला, असा गंभीर आरोपही त्यांनी केला. अजित पवारांनी माझा आवाका काढला होता, त्यामुळे आता अजित पवार इकडे तिकडे तडफडतोय का, असा सवालही त्यांनी केला.